नर्मदा परिक्रमा ही केवळ तीर्थयात्रा किंवा प्रवास नाही, तर ती जीवनाचा खजिना आहे. पवित्र अनुभवाने अनेक लोकांना त्यांच्या कल्पनेपेक्षा कितीतरी जास्त वरदान दिले आहे. नदीच्या दिव्य ऊर्जेने मार्गावरील प्रत्येक पाऊल अनेकांच्या आत्म्यावर एक विशेष छाप सोडते आहे. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat चॅनलमध्ये. मागील व्हिडिओमध्ये आपण परिक्रमा नर्मदेचीच का, नर्मदा परिक्रमा कधीपासून चालू करावी आणि त्याचबरोबर इंग्लिशमध्ये संपूर्ण नर्मदा परिक्रमेची माहिती दिलेली आहे, ती सर्व तुम्ही अवश्य बघा. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून नर्मदा परिक्रमेचे नियम काय आहेत, नर्मदा परिक्रमा करताना कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी करू नयेत आणि कोणत्या गोष्टी आणाव्यात हे बघणार आहोत. नर्मदा परिक्रमेतून आपण काय शिकू शकतो असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. खरं तर परिक्रमेतील प्रत्येक पाऊल म्हणजे स्वतःपेक्षा मोठ्या गोष्टीला किंवा शक्तीला शरण जाण्याच्या दिशेने एक पाऊल. आणि परिक्रमेमधून आपण जे काही शिकतो ते कोणत्याही व्याख्यानातून कधीच शिकता येत नाही. परिक्रमेतून मिळालेले ज्ञान खोलवर अनुभवात्मक असते. हे ज्ञान पुस्तकांमध्ये शिकता येत नाही, ते निरीक्षणातून, ऐकून आणि प्रत्येक क्षणाच्या शुद्धतेला आत्मसात करून मिळते. तुम्हाला वाटत असेल 3500 किलोमीटरचा प्रवास आपल्याला खरंच जमेल का? खरं तर सुरुवातीला स्नायू खूप दुखतात, पायांना फोड येतात, आलेला थकवा आपल्या दृढनिश्चयावर मात करण्याचा प्रयत्न करतो. पण आपण जसजसे पुढे चालत राहतो तसतसे काहीतरी सूक्ष्म बदल आपल्या शरीरात होऊ लागतात. शरीर केवळ परिक्रमेच्या भौतिक पद्धतीशीच नव्हे तर जमिनीच्या नैसर्गिक प्रवासाशी देखील जुळवून घेऊ लागते. तुमची नर्मदा परिक्रमा सिरीज बघून झाली असेल आणि जर का तुम्हाला जाण्याची इच्छा जागृत झाली असेल तर आता आपण बघणार आहोत नर्मदा परिक्रमेचा मार्ग काय आहे ते. नर्मदा नदीचे पवित्र उगमस्थान अमरकंटक येथे परिक्रमा तुम्ही सुरू करू शकता, परंतु तेथूनच केली पाहिजे असे नाही. सुरुवात आपण ओंकारेश्वरपासून देखील करू शकतो. अमरकंटक नंतर प्रवास दिंडोरी, मांडला, जबलपूर, तेंडोनी, बर्णा, नर्मदापुरम, जामनेर, ओंकारेश्वर, मंडलेश्वर, महेश्वर, रावेर, सरदार सरोवर, करजन, भरूच असा मार्गक्रमण करत होत असते. परतीच्या मार्गावर अमरकंटक येथे जाण्यापूर्वी Pondi, Bimleshwar, Koteshwar, golden bridge, Bulbulkund, Ramkund, Barwani, Omkareshwar, Khandwa, Hoshangabad, Sadiya, Barman, Bargi, Triveni Sangam, Maharajpur, Mandla आणि दिंडोरी अशी गावे लागतात. आता आपण बघणार आहोत परिक्रमेला जाताना लागणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत? आरामदायक चालण्याचे बूट आवश्यक आहेत. हलके कपडे, टोपी, ब्लँकेट, चालण्यासाठी काठी, मूलभूत भांडी, पाण्याची बाटली, मूलभूत प्रसाधन सामग्री, दैनंदिन जीवनावश्यक औषधे आणि ORS sachet, एक टॉर्च, तुमचे अनुभव नोंदवण्यासाठी एक डायरी, प्रथमोपचार पेटी आणि अर्थातच प्रेरणा म्हणून मा नर्मदेचा फोटो सोबत ठेवा. आवश्यक ओळखपत्रे, किमान रोख रक्कम, झोपण्यासाठी एक स्लीपिंग बॅग आणि चटई विसरू नका. परिक्रमा पूर्ण केलेल्या लोकांशी आम्ही त्यांचे अनुभव समजून घेण्यासाठी चर्चा केली. त्या सर्वांनी असा सल्ला दिला की पायी परिक्रमा करताना जड सामान वाहून नेणे कठीण असते, म्हणून आम्ही तुम्हाला गरजेपेक्षा जास्त कपडे, अन्न आणि औषधे आणू नये असे सुचवू शकतो. कारण परिक्रमा करताना तुम्हाला हव्या असलेल्या बहुतेक गोष्टी ह्या तुम्हाला मिळू शकतात. कारण परिक्रमेचा काही भाग शहरांमधूनही जातो. शहरांमध्ये पार्सल सिस्टीमची सोय आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या कुटुंबियांना फोन करून कोणतेही पार्सल पाठवू किंवा स्वीकारू शकता. काही लोकांना पाठदुखीचा त्रास होतो, त्यामुळे पाठीवर जास्त भार ठेवून नेणे कठीण असते, कारण लाकडी काठी धरण्यासाठी आपल्याला हात मोकळे ठेवावे लागतात. म्हणून आम्ही तुमच्या कपाळावर बसेल असा इलेक्ट्रिक टॉर्च आणण्याचा सल्ला देतो. आणि त्याचबरोबर मोबाईल फोन, पर्स, चष्मा यासाठी तुम्ही कमरेला बॅग देखील विकत घेऊ शकता. नर्मदा परिक्रमेच्या दरम्यान कोणते नियम पाळायचे हे आता आपण बघणार आहोत. त्यापैकी एक आहे, दररोज नर्मदा नदीत स्नान करा. जलपान देखील रेवा नदीचेच म्हणजेच नर्मदा नदीचे करावे. परिक्रमेसाठी साधारणपणे पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात, ज्यात पुरुष पायजमा व कुर्ता घालतात, तर स्त्रिया पांढऱ्या रंगाची साडी किंवा सलवार कमीज वापरतात. या व्यतिरिक्त पांढऱ्या रंगातील टी शर्ट, धोतर आणि डोक्यावर पांढरे वस्त्र देखील वापरले जाते. परिक्रमेच्या वेळी हवामानानुसार आणि आवश्यकतेनुसार हलके व आरामदायी कपडे निवडले जातात. असे असले तरी पांढरा रंग हा मुख्य रंग असतो. प्रदक्षिणा करताना दान ग्रहण करू नये. कोणी भोजन देत असेल तर ते करावे, कारण आतिथ्य सत्कार अंगीकार करणे देखील तीर्थयात्रेचे धर्म आहे. व्यर्थ वादविवाद, इतरांची निंदा चुगली करू नये. वाणीवर संयम राखावा. नेहमी सत्यवादी असावे. जर तुम्ही दोन किंवा त्यापेक्षा अधिक जण एकत्र परिक्रमा करत असाल तर आपल्यामध्ये ठराविक अंतर ठेवा व तशी परिक्रमा करा. परिक्रमा प्रारंभ करण्यापूर्वी संकल्प करावा. संकल्प पूजनावेळी घेतलेल्या नियमांचे कडक पालन केले जाते. उदाहरणार्थ, जर तुम्ही संपूर्ण नर्मदा परिक्रमा पायी बिना चप्पलची करणार असाल तर तसा तुम्ही संकल्प करू शकता.
यामध्ये पंचकन्या पूजन देखील केले जाते. पंचकन्या म्हणजे 5 आदिवासी छोट्या मुलींची नर्मदा समजून पूजा करायची, त्यांना दक्षिणा द्यायची, कढाई करायची आणि सगळ्यांना भरपूर शिरा खायला द्यायचा. कढाईत शिरा करण्याचा म्हणून त्याला फक्त कढाई म्हणतात. या कल्पात नर्मदामाई कुमारी आहे, आदिवासिनी आहे. तिच्या काठावरच्या आदिवासींवर तिची फार माया आहे, म्हणून आदिवासी मुलींचीच पूजा करायची. शिरासारखा प्रसाद बनवून कन्या, साधू, अतिथींना यथाशक्ती भोजन द्यावे. सकाळी सूर्योदयाच्या वेळी आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी स्नान, पूजा, आरती करावी. परिक्रमेदरम्यान नेहमी सात्विक अन्नाचे सेवन करावे आणि जमिनीवर झोपावे. परिक्रमा नेहमी नर्मदा नदीच्या डाव्या तीरापासून सुरू करावी. दक्षिण तटाची प्रदक्षिणा नर्मदा काठापासून 5 मैलाहून अधिक दूर आणि उत्तर काठावरील प्रदक्षिणा 7.5 मैलाहून अधिक लांबून करू नये. परिक्रमा करणारे फक्त नर्मदा काठ, आश्रम, मंदिर किंवा धर्मशाळांमध्येच राहू शकतात. कधीही नर्मदेला ओलांडू नये. जेथे नर्मदेत बेट येतात तिथे जाऊ नये, परंतु उपनद्या आल्या तर त्या नर्मदेला येऊन भेटतात. त्या पार करायच्या असतील तर एकदाच त्या पार कराव्यात. नर्मदा परिक्रमा ही नेहमी दिवसा केली जाते. सूर्यास्तानंतर परिक्रमा केली जात नाही. चातुर्मासात परिक्रमा करू नये. देवशयनी आषाढी एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी पर्यंत चातुर्मास असतो. सोबत आवश्यकतेहून अधिक सामान नेऊ नये. ती नेहमीच तिच्या मुलांची काळजी घेते आणि या आध्यात्मिक प्रवासात नेहमीच सर्व प्रकारच्या गरजा पूर्ण करते. ब्रह्मचर्याचे पालन करावे, सदाचार अंमलात आणावा. नर्मदा परिक्रमेदरम्यान प्रत्येक परिक्रमावासीने पवित्र नर्मदा नदीचे प्रदूषण रोखण्यापासून सर्वतोपरी प्रयत्न करावा आणि इतरांनाही याबद्दल प्रोत्साहित करावे. जेथून परिक्रमा सुरू होते त्याच ठिकाणी संपते. उदाहरणार्थ, परिक्रमा अमरकंटकपासून प्रारंभ होऊन अमरकंटकलाच संपली पाहिजे. परिक्रमा पूर्ण झाल्यावर कोणत्याही एका जागी जाऊन महादेवाला अभिषेक करून जल अर्पित करावे, पूजा अभिषेक करावे. विधीपूर्वक पुन्हा स्नानादी नर्मदा मैयाची पूजा करावी आणि सामर्थ्यानुसार करावी. श्रेष्ठ ब्राह्मण, साधू, कन्या यांना भोजन करवावे. आशीर्वाद ग्रहण करून संकल्प निवृत्त होऊन शेवटी नर्मदेला प्रार्थना करावी व तिचा निरोप घ्यावा. आता आपण बघणार आहोत नर्मदा परिक्रमा करताना करायच्या गोष्टी कोणत्या आहेत.
नर्मदा परिक्रमा ही केवळ श्रद्धेची तीर्थयात्रा नाही, तर पवित्र नर्मदा नदीकाठी एक तल्लीन करणारी सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि नैसर्गिक यात्रा देखील आहे. भक्त आणि प्रवासी विविध अर्थपूर्ण उपक्रमांमध्ये सहभागी होतात, जसे की यात्रेकरू महत्त्वाच्या घाटांवर पवित्र स्नान करतात, प्रार्थना करतात, नर्मदा मातेची आरती करतात, मातीचे दिवे लावणे, फुले अर्पण करणे यांसारखे विधी प्रवासाचा दररोजचा भाग असतात. वाटेत भगवान शिव, नर्मदा माता आणि इतर देवतांना समर्पित असंख्य प्राचीन मंदिरे पाहिली जातात. त्यापैकी काही सर्वात आदरणीय म्हणजे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, महेश्वर मंदिर, अमरकंटक आणि काठावरील अनेक शिवमंदिरे यांना अभिषेक केला जातो. नर्मदा अष्टकमचा पाठ, जप, दुर्गा सप्तशती किंवा शिवपंचाक्षरी मंत्राचे पठण आणि पवित्र स्थळांवर ध्यान हे अविभाज्य घटक असतात. यात्रेकरू आध्यात्मिक शिस्तीत साधेपणा, शांतता आणि शाकाहारी आहाराचे व्रत पाळतात. या मार्गात घनदाट जंगले, नदीतील बेटे, खडकाळ घाट आणि निसर्गरम्य वातावरण असते. अमरकंटक टेकड्या, महेश्वर घाट आणि ओंकारेश्वर बेटाभोवतीचे ट्रेक परिक्रमेच्या आध्यात्मिक आणि नैसर्गिक आकर्षणात भर घालतात. परिक्रमेदरम्यान अन्नदान करणे, सहयात्रींना आधार देणे आणि मंदिरामध्ये किंवा सामुदायिक स्वयंपाकघरात सेवा करणे हे अत्यंत पुण्यकर्म कृत्य मानले जाते. शेवटी शारीरिक हालचाली व्यतिरिक्त परिक्रमा हा आत्मनिरीक्षण, अलिप्तता आणि आंतरिक शुद्धीकरणाचा काळ आहे. हा काळ शांततेत दीर्घकाळ चालण्याचा, जीवनाच्या सखोल उद्देशांवर चिंतन करण्याचा आहे. शेवटी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, नर्मदा मैयाला सगळी काळजी आहे. ती तुम्हाला जर इच्छा असेल तर चालण्याचे सामर्थ्य नक्की देईल. तिच्यावर फक्त श्रद्धा ठेवा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.